कॅन्सर प्रबोधनी यात्रेत सहभागी होणाऱ्या सर्व धर्म मित्रमंडळ जिल्हा समन्वयक राजू कांबळे यांचा विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटर कारंजा सचिव शेखर बंग यांनी सत्कार केला. वाशिम जिल्ह्यामध्ये नव्हे तर अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कॅन्सर रुग्णांना उपचारासंदर्भात मार्गदर्शन आणि सहाय्य करायचं काम बऱ्याच वर्षापासून विदर्भ कॅन्सर सेंटरकडून होत आहे. यावर्षी अहिल्यानगर ते सातारा येथे कॅन्सर प्रबोधन यात्रा 2025 या अनुषंगानेच कॅन्सर प्रबोधन यात्रेत सहभागी होणाऱ्या स्वयंसेवकाचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. या प्रबोधन यात्रेमधून जी पश्चिम महाराष्ट्रात आहे तिचा उपयोग वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती या जिल्ह्यातील रुग्णांना कसा करता येईल याचाही आढावा पुढील काळात घेतला जाईल, असेही याप्रसंगी विदर्भ कॅन्सरचे सचिव शेखर बंग. यावेळी सर्व धर्म आपत्कालीन संस्थेचे अध्यक्ष श्री श्याम सवाई उपस्थित होते. महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, Karanja अस्मिता.
अहिल्यानगर ते सातारा आरंभ आणि प्रयास हे दरवर्षी गेल्या 7 वर्षापासून कॅन्सर प्रबोधन यात्रा काढत असते आणि या यात्रेमध्ये विशेषतः असे आहे की ज्या लोकांना कॅन्सरसोबत युद्ध केलं आहे अशी लोकं त्या यात्रेमध्ये सहभागी असतात. यावेळेस आमच्या वाशिम जिल्ह्यातील सर्वधर्म मित्रमंडळ या संस्थेलासुद्धा त्या यात्रेत सहभागी होण्याचा मान मिळत आहे. म्हणून सर्वधर्म मित्रमंडळचे जिल्हा समन्वयक राजू कांबळे हे या 2 तारखेपासूनच्या 8 तारखेपर्यंतच्या यात्रेमध्ये सहभागी होणार आहे. जी यात्रा पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे, अहिल्यानगरपासून तर साताऱ्यापर्यंत, त्या यात्रेमध्ये त्यांना शुभेच्छा म्हणून विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटरचे सचिव आमचे मार्गदर्शक शेखर बंग यांनी त्यांचा सत्कार केला. आणि आपल्या वाशिम जिल्हा असो, यवतमाळ जिल्हा असो, अकोला असो, अमरावती असो, या परिसरामधल्या नेहमीच रुग्णांना, कॅन्सर रुग्णांना विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटरच्या वतीने माहिती आणि समुपदेशन केले जाते, तसंच उपचारासाठी मदतसुद्धा केली जाते. आणखी पश्चिम महाराष्ट्रातल्या या प्रबोधन यात्रेमधून काहीतरी नवीन आम्ही काही शिकता येईल का आणि ते आमच्या भागामध्ये अंमलबजावणी करता येईल का, यासाठी सुद्धा शेखर भाऊंनी प्रोत्साहन दिलं. त्याबद्दल मी विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटरचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.